मुले पळवून नेत असल्याच्या संशयातून कोल्हापुरात दोघांना चोप. कोल्हापूर राजारामपुरी येथे मुले पळवून नेत असलेल्या संशयातून जमावाने दोघा परप्रांतीयांना बेदम मारहाण करून त्यांना शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. समीर जोगी आणि सोहेल जोगी, राहणार मूळचे उत्तर प्रदेश, सध्या राहणार कृपामाई हॉस्पिटल शेजारील झोपडपट्टी मिरज अशी त्यांची नावे आहेत. अधिक माहिती अशी की संशयित हे भिक्षुक असून सगळीकडे भटकत असतात. हे मिरज येथे झोपडपट्टीत कुटुंबियांसमवेत राहत आहेत. आज शनिवार दिनांक अकरा पाच दोन हजार चोवीस रोजी राजारामपुरी येथे असलेल्या लॉ कॉलेज येथे एक शाळकरी मुलगा आपल्या मित्रांच्या दुकानात थांबला होता. त्यावेळी संशयित अनोळखी युवक जात असताना त्याच्या संशयास्पद हालचाली वाटल्याने तेथून जात असलेल्या रिक्षाचालकाला वाटल्याने त्याने आरडाओरडा करून त्याचा पाठलाग करत त्याची चौकशी केली असता ते परप्रांतीय असल्याने त्यांना मराठी बोलता येत नसल्याने जमावाने त्यांची चांगलीच धुलाई करून शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी यांची त्यांच्या कुटुंबियांच्याकडे मिरज पोलिसांनी खात्री करून हा प्रकार गैरसमजातून झाल्याचे शाहूपुरी पोलिसांनी सांगितले.